सटाणा इथं होम मिनिस्टर कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकमत सखी मंचासाठी महिलांचा सहभाग. मकर संक्रांती निमित्त सटाणा इथं सटाणा मर्चंट बँकेचे माजी चेअरमन श्रीधर रामचंद्र कोठावदे मित्रमंडळानं सटाणा लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालयात आयोजित केलेला होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. याच ठिकाणी लोकमत सखी मंचासाठीही महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. नाशिक येथील भूषण कापडणे व सटाणा येथील प्रियंका खैरनार यांनी उपस्थितांचे खेळाच्या माध्यमातून उत्कृष्टपणे मनोरंजन केलं. एकूण 1025 महिला कार्यक्रमात उपस्थित होत्या व 400 पेक्षा अधिक महिलांनी खेळामध्ये सहभाग घेतला. त्यातील खेळामध्ये जिंकणाऱ्या 11 महिलांना श्रीधर तात्या कोठावदे मित्रमंडळाकडून 11 पैठण्या देण्यात आल्या. तसेच लकी ड्रॉमध्ये 10 पैठण्या व 100पेक्षा अधिक वस्तूंचे वाटप केले. प्रथम येणाऱ्या 700 महिलांना रामबंधू मसाले व आदिनाथ किराणातर्फे 100 रुपयांचं भेटवस्तू देण्यात आले. त्याचबरोबर श्रीधर तात्या कोठावदे मित्रमंडळाकडून प्रत्येक महिलेला इको फ्रेंडली पिशवी व तिळगुळ देखील देण्यात आले. मलबार गोल्ड अँड डायमंड नाशिक यांच्याकडून आकर्षक 9 भेटवस्तू देण्यात आल्या. होम मिनिस्टरची प्रथम मानाची पैठणी ऋतुजा अनिल सोनवणे यांना मिळाली. नंतरच्या 10 पैठण्या सीमा विजय येवला, उषा सुनील वडजे, तनुजा किरण मोरे, रत्नप्रभा बाबूराव चौधरी, सुनंदा रमेश सोनवणे, दिव्या कृष्णा मोरे, आशा योगेश येवला, लक्ष्मी विजय येवला, दीपाली सचिन येवला, गौरी राहुल सोनवणे यांना पैठण्यांचे वाटप करण्यात आले. लकी ड्रॉमध्ये देखील शेवटी 10 पैठण्या दिल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाराष्ट्र वाणी युवा मंच, गावातील सर्व सामाजिक संस्था, बचत गट यांचे अनमोल सहकार्य लाभले. कार्यक्रमाला भाजपा व मित्र पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते तसेच सर्व मित्र परिवार उपस्थित होते. कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी ब्रह्मकुमारी सटाणा सेंटरच्या अंजू दिदी तसेच सर्वच माता भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमात लोकमत सखी मंच सदस्या नोंदणीसाठी महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. प्रतिनिधी संजय जाधव, ब्राह्मणगाव.